Solapur जिल्ह्यातील खरीप पिकं उडीद, मूग, सोयाबीन आदी पिकांच्या काढणी करण्यासाठी शेतकरी वर्ग कामाला लागलाय. अक्कलकोट तालुक्यातील किणेगाव आणि पंचक्रोशीत उडीद पिकाच्या राशी काढण्याचं काम वेगानं सुरू आहे. परंतु वाढती मजुरी, मळणी यंत्रधारकांकडून होणारी अडवणूक, शेतमजुरांचा तुटवडा, महागाई यामुळे बळीराजा हैराण होऊन मेटाकुटीला आलाय. मूग उडीद काढणीकरिता प्रति एकर सात हजार रुपयांचा दर घेतला जातोय, तर मळणीसाठी एक कट्ट्यासाठी पाचशे रुपये खर्च येतोय. शिवाय पेरणीपूर्व मशागत, लागवड, बियाणं खर्च, पे पेरणीचा खर्च, सध्याची बाजारपेठेत असणारा प्रति क्विंटल पाच ते सहा हजार रुपयांचा दर याचा विचार केला तर खर्च आणि उत्पादनातून मिळणारा मेहनत याचा कसलाच मेळ बसत नाहीये, कसलाही परतावा मिळत नाहीये आणि योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी सणासुदीच्या दिवसात हैराण झालाय. अनेक शेतकऱ्यांनी याविषयी आपली खंत व्यक्त केली आहे. किणी गावातील ॲडव्होकेट अभय बिराजदार यांनी शेती करणं हा निव्वळ मूर्खपणा असल्याचं म्हटलंय.
भलर तुझी भलर तुझी भलर भलगडी दादा भलर तुझी भलर तुझी भलर भलगडी दादा भलर
तुझी भलर तुझी भलर भलगडी दादा भलर तुझी भलर तुझी भलर भलगडी दादा भलर.
मोत्यावाणी ही पिकली या द्वार,
मोत्यावाणी ही पिकली या द्वार,
चांदण्या रातीच बघा शिवार,
चांदण्या रातीचं बघा शिवार,
सळसळ ताट वाजवतय वार.